तर नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Mitra आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, नागपूर विभागामध्ये दक्षिण पूर्व मध्य रेल्वेमध्ये भरती निघालेली आहे. पदाचं जे नाव आहे मित्रांनो ते अप्रेंटिसशिप आहे. या ठिकाणी टोटल 1007 पदांसाठी ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. तर किती पदासाठी किती जागा आलेल्या आहेत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्याचबरोबर संपूर्ण डिटेल जी आहे ते PDFमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. ह्या ज्या संपूर्ण जागा आहेत टोटल 1007 आहेत. मोतीबाग वर्कशॉप जे आहे नागपूर विभागाअंतर्गत तिथंसुद्धा जागा आहेत. अशा टोटल एकूण 1007 पदांसाठी मित्रांनो ही भरती या ठिकाणी होणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता काय मागितलेली आहे, जर तुम्ही 10वी पास असाल तर हे 50 गुणांसह आणि तुमचं ITI झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्कीच अर्ज करू शकणार आहात. फी कुठल्याच प्रकारची मागितलेली नाही. तुमची निवड प्रक्रिया जी आहे ते मेरिटद्वारा होणार आहे आणि नोकरीचं जे ठिकाण आहे ते असणार आहे नागपूर विभाग. शेवटची तारीख अर्ज करण्याची 4 मे 2025. जाहिरात आणि अर्ज करण्याची जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन चेक करा. आणि हो, अर्ज करण्यापूर्वी एकदा जाहिरात जी आहे मित्रांनो ते काळजीपूर्वक वाचून घ्या.